नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जालना येथे जनजागृती अभियान. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जालना आणि पवन करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक जनजागृती अभियान राबविण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून किरणकुमार खाडेभराट, तालुका पुरवठा अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रमेश तारगे, अध्यक्ष, ग्राहक पंचायत जालना, तसेच अशासकीय सदस्य, ग्राहक संरक्षण परिषद जालना होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संतोष जिगे, तालुका पत्रकार संघ अध्यक्ष अंबड, देवानंद चित्राल, पर्यावरण जिल्हा प्रमुख दिनकर वाघ, आधार न्यूज संपादक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना नायब तहसीलदार किरणकुमार खाडेभराट म्हणाले की, राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यामागील मुख्य उद्देश ग्राहकांनी जागरूक राहणे हा आहे. ग्राहकांनी खरेदी करताना रितसर पावती घ्यावी. विशेषतः अंबड तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानातून खरेदी करताना पावती घेणे आवश्यक असून कोणतीही तक्रार असल्यास तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले. दैनंदिन जीवनात ग्राहकांनी सतर्क राहावे, असे ते म्हणाले. प्रास्ताविक करताना डॉक्टर रमेश तारगे यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतची भूमिका स्पष्ट केली. ग्राहक दिन दरवर्षी साजरा केला जातो, मात्र यंदा ग्राहक पंचायतला 50 वर्ष पूर्ण होत असून 51व्या वर्षात पदार्पण होत आहे. जिल्हाभरातील महाविद्यालयांमध्ये ग्राहक जनजागृती उपक्रम राबवून माहितीपत्रकाद्वारे हजारो लोकांपर्यंत ग्राहक कायद्याची माहिती पोहोचविण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. दैनंदिन जीवनात सकाळपासून रात्री झोपेपर्यंत आपण ग्राहक असतो, त्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी जागरूक राहणे आवश्यक असून फसवणूक झाल्यास ग्राहक कायद्याची माहिती असणे महत्त्वाचे आहे. यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायत देशभर कार्यरत असून जनतेने या संस्थेचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. शासन स्तरावर जनजागृतीसाठी आर्थिक तरतूद उपलब्ध असल्याने जिल्हा व तालुका प्रशासनाने अधिकाधिक जनजागृती कार्यक्रम राबवावेत, असे नमूद केले. यावेळी देवानंद चित्राल यांनी आपल्या रोखठोक शैलीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक शिकारे यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.